शेण विकून करोडो रुपये कमवता येतात? हो, येतात. कसं ते सांगते, पण त्याआधी हा एक रिपोर्ट नक्की पहा. एक्झिमपीडियाच्या एका रिपोर्टनुसार मागच्या वर्षात भारताने एकूण 125 कोटी रुपये किमतीचं शेण निर्यात केलं, तेही ताजं शेण. तर 173 कोटी रुपयांचं गाईच्या शेणापासून बनलेलं खत निर्यात केलं, तर कंपोस्ट खत 88 कोटी रुपये निर्यात केलंय. हे संपूर्ण आकडे एकत्र करून पाहिले तर भारताने एका वर्षात 386 कोटी रुपयांचं गाईचं शेण अरबी देशात निर्यात केलंय. मालदीव आपला सगळ्यात मोठा इम्पोर्टर आहे, तर कुवैत देशानेच 192 मेट्रिक टन गोशेण भारताकडनं मागवलं होतं. आता तुम्ही म्हणाल, हे आखाती देश भारताकडून शेण विकत घेऊन इतक्या शेणाचं करतात तरी काय? तर कुवैत, ओमान, सौदी अरेबिया यासारखे आखाती देश खजुराची शेती करतात. पावडर स्वरूपातलं शेणखत वापरल्यामुळे खजुरांचा आकार मोठा होतो आणि त्याचा गोडवाही वाढतो, असं इथल्या सायंटिस्ट लोकांचं म्हणणं आहे. शेणाची पावडर करून खजुराच्या झाडांच्या मुळाशी टाकून चांगल्या प्रतीच्या खजुराचं उत्पादन घेता येतं. त्यामुळे वाळलेल्या शेणाच्या गोवऱ्यांची पावडर ते शेणखत म्हणून खजुराच्या झाडांना घालतात. यासाठीच अनेक अरबी देश भारतातल्या गायींच्या शेणाची मागणी करतायत. आता भारतातल्या शेणाची ही डिमांड पाहता नक्कीच ग्रामीण भागासाठी शेण विक्री हा अफाट पैसा मिळवून देणारी गोष्ट ठरते. पण आपल्या भारतात शेण किती प्रोड्यूस होतं माहितीये? आपल्या भारतात साधारण रोज 300 टन गोशेण तयार होतं. त्यातही एकटं राजस्थान दरवर्षी 10,000 कोटींचं शेण प्रोड्यूस करतं. त्यापैकी बरंच देशातच विकलं जातं. त्यानंतर महाराष्ट्र आणि उत्तर प्रदेशचा नंबर लागतो. एवढ्या मोठ्या प्रमाणात शेण आपल्याकडे मिळत असल्याने आपल्याला ग्लोबल मार्केटमध्ये शेणाचा बिझनेस डेव्हलप करणं सोपं आहे. आज भारतात फक्त 181 जण 50 रुपये किलोने अरबी देशांना शेण एक्सपोर्ट करतात आणि एक्सपोर्टची व्हॅल्यू आहे 400 कोटी रुपये. देशांतर्गत शेणाला फारशी किंमत नाहीये, पण हेच आखाती देश मात्र शेणावर तगडा प्रॉफिट मिळवून देत आहेत. त्यामुळेच या शेणाला ब्राऊन गोल्ड असं सुद्धा म्हटलं जातंय. या ब्राऊन गोल्डमुळे भारतात कोटी रुपयांची उलाढाल होतीये. अनेक ऑनलाईन प्लॅटफॉर्म त्यासाठी तयार केले गेलेत. ग्लोबल मार्केट देखील तितक्याच प्रमाणात ऑर्गॅनिक आणि शाश्वत प्रोडक्ट्सकडे शिफ्ट होत आहे. त्यामुळे सेंद्रिय शेतीवर शेतकऱ्यांचा मोठा भर आहे. ऑर्गॅनिक प्रोडक्टचं मार्केट पण त्यामुळे दिवसेंदिवस वाढत चाललंय. आता हा बिझनेस एवढा नफा मिळवून देणारा असला तरी आपल्या देशात मात्र फक्त 181 रजिस्टर्ड एक्सपोर्टर्स आहेत, जे भारताबाहेर शेण एक्सपोर्ट करतात. व्हिएतनाम देखील भारतासारखंच शेण एक्सपोर्ट करतो, पण त्यांचा बिझनेस हा आपल्यापेक्षा अर्धा म्हणजेच फक्त 200 कोटी रुपयांचा आहे. आपल्या गाई म्हशींची संख्या ही व्हिएतनामपेक्षा जास्त असल्याने आपला वार्षिक टर्नओव्हर हा त्यांच्यापेक्षा जास्त आहे. त्यामुळे शेण विक्रीचा हा व्यवसाय बराच स्कोप इथल्या शेतकऱ्यांना आहे. लोकल मार्केटमध्ये सुद्धा शेणखत मोठ्या प्रमाणात मिळतं. सेंद्रिय शेती वाढत चालली आहे, त्यामुळे शेणखताला देखील चांगली डिमांड मिळते. त्यासाठी शेणावर प्रक्रिया करणारे स्वतंत्र यंत्र सुद्धा आपल्याकडे विकसित करण्यात आले. महिला देखील या व्यवसायात मोठ्या प्रमाणात उतरलेल्या दिसतात. एक उत्तम शेणखत म्हणून जगभरात आज गाई आणि म्हशीच्या शेणाकडे पाहिलं जातं आणि भारतात तर शेणाच्या गोवऱ्या बनवण्याची एक परंपराच आहे. शिवाय हा एक अतिशय सोपा असा जोड व्यवसाय सुद्धा आहे. यासाठी शेणाचे ब्लॉक तयार करून ते वाळवायचे, त्याला पॅक करायचं आणि त्यावर ऑर्गॅनिक प्रोडक्टचा स्टॅम्प द्यायचा. त्यासाठी गरजेचा असतो तो म्हणजे फक्त ISC number. तो नंबर मिळवून तुम्ही सुद्धा शेणाचे अधिकृत निर्यातदार म्हणून नोंदणी करू शकता.
इंडिया मार्ट, अलिबाबा अशा साईट्सवर शेणाचे खरेदीदार आपल्याला मिळू शकतात. त्यामुळे तुम्ही देखील या व्यवसायाकडे एक पर्यावरणपूरक आणि ऑर्गॅनिक व्यवसाय म्हणून पाहू शकता. याचं उदाहरण द्यायचं झालं तर सोलापूर जिल्ह्यातले प्रकाश इमडे देखील शेणाचा फार चांगला व्यवसाय सध्या करतात. शेण विक्रीमधून त्यांनी नुकताच 1 कोटीचा बंगला बांधलाय. त्यांच्यावर देखील आम्ही एक व्हिडिओ केलाय, तोही तुम्ही पाहू शकता. लिंक खाली देत आहोत. बाकी हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या लगावबत्ती यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.